साताऱ्यात वादळी वाऱ्यामुळे आता होर्डिंग कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मेघगर्जनेसह झालेल्या वादळी पावसानं दानादान सुरू होती. गेल्या 2 दिवसांपासून साताऱ्यात पावसानं थैमान माजवलाय. अनेकांच्या घरावरील पत्रे उडाल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची सुद्धा घटना घडली आहे. साताऱ्यातून आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय, ज्यामध्ये होर्डिंग कोसळल्याचं समजतंय. वादळी वारा सुरू होता, त्या दरम्यान हे होर्डिंग कोसळलंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी साई सावंत, सध्या आपल्यासोबत आहेत. साई, आपण साताऱ्यातील काही दृश्य पाहतोय, वादळी वारा सुरू आहे, त्यामुळे होर्डिंग कोसळल्याची घटना घडली आहे.
नक्कीच गौरी, गेल्या 2 दिवसांपासून satara जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आणि तालुक्यांमध्ये देखील वळवाचा पाऊस चालू आहे आणि काल अचानक आलेल्या पावसामुळे साताऱ्यातील महामार्गावर असणारे मोठमोठे होर्डिंग देखील कोसळल्याची घटना घडली. आणेवाडी टोल नाक्यावर देखील होर्डिंग कोसळण्याची घटना घडलेली आहे. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि या संपूर्ण घटनेनंतर देखील पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरती देखील वाहतूक संथ गतीने सुरू होती. गौरी,
नक्कीच साई, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर साताऱ्यात वादळी पाऊस हा गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे, त्याच दरम्यान हा प्रकार घडलाय. वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळल्याची घटना घडली आहे.